Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
आज दक्षिण पुण्यामध्ये ऊर्जा स्पर्श म्हणजे एक नऊ संतांच्या पादुका या ठिकाणी आमच्या कात्रजच्या या ऐतिहासिक पावनभूमीमध्ये आलेल्या आहेत आणि त्यांचं भाग्य, त्यांची सेवा करण्याचे भाग्य आमच्या कदम आणि फाटे कुटुंबाला करण्याचे आलेलं आहे. ते आम्ही या ठिकाणी सर्वांसाठी एक मोठ्या प्रमाणात नियोजन केलेलं आहे, जेणेकरून सर्व भाविकांना या भागातील दर्शनाचा लाभ घेता येईल आणि या पादुकांचे दर्शन घेऊन त्यांच्यासमोर नतमस्तक होता येईल, असं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. त्यानंतर तसंच दर्शन झाल्यानंतर महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तर असा हा अभूतपूर्व सोहळा या ठिकाणी आम्ही कदम आणि फाटे परिवारातर्फे या ठिकाणी आयोजित करण्यात आला.
शशिकांत जोशी गुरुजी राहणार धायरी पुणे या ठिकाणी राहत आहेत. तर आजचा हा जो हा कार्यक्रम आहे तो विकास नाना फाटे साहेब आणि आपल्या भागाचे आवडते नगरसेवक प्रकाश शेठ कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मोहनबा रामदासी यांच्या विशेष प्रयत्नातून ह्या भारतातील संत महंतांच्या शक्तिपीठाच्या पादुका या ठिकाणी अभूतपूर्व सोहळा, पादुका दर्शन सोहळा या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला जो लाभ मिळाला आहे तो या विकास नाना फाटे साहेब आणि प्रकाश शेठ कदम यांच्या आशीर्वादाने आपल्याला हे भाग्य मिळालेलं आहे की आपल्या संत महंतांच्या पादुकांचा आपल्या या ठिकाणी दर्शन सोहळा लाभलेला आहे. या ठिकाणी रुद्राभिषेक, मन्नीसुक्त, आपल्या देशावरती येणारे अनेक संकट, या संकटातून आपल्याला ताकद मिळावी, या संकटांना ज्या संकटातून सगळ्यांची कल्याण व्हावं, संकट निघून जावं, हा सहकार्याचा मिळालेला कार्यक्रम आहे. या सर्व सहकाऱ्यांच्या आशीर्वादाने आणि प्रकाश शेठ आणि विकासनाना फाटेंच्या आशीर्वादाने या सर्वांना लाभ मिळालेला आहे. यांनी सर्वांनी याचा सोहळ्याचा आनंद घ्यावा आणि आशीर्वाद घ्यावा असे सर्वांना नम्र आव्हान आहे आणि नम्र विनंती आहे. जय सद्गुरू.
आपल्या कात्रज भागामध्ये नऊ ठिकाण ठिकाणाहून स्वामींच्या पादुका आलेल्या आहेत आणि त्या आपलं अहोभाग्य म्हणायचं की एवढ्या सर्व पादुकांचा आपण सेवा करण्याची आपल्याला संधी मिळालेली आहे.
ते नऊ ठिकाणी संतांच्या पादुका इथं आलेल्या आहेत, त्यांचं दर्शन झालं, हे मी सर्वांचं त्यांचा आशीर्वाद मिळाव. आणि माझं सुद्धा भाग्य आहे की प्रकाश आणि विकास नाना यांच्यामुळे माझं दर्शन झालं, हेच माझं मी भाग्य.
प्रभू रामचंद्राचे पादुका, शिर्डी के साईबाबांच्या पादुका, गोंदवले महाराजांच्या पादुका, अक्कलकोट स्वामींच्या पादुका, तसेच शेगावच्या गजानन महाराजांच्या पादुका, शंकर महाराजांच्या पादुका, असे नऊ पादुका या ठिकाणी आम्ही विकास नाना फाटे आणि मी आम्ही या ठिकाणी आणले. आणि अशा या कात्रजच्या भूमीमध्ये प्रथमच दक्षिण कात्रजमध्ये या नऊ पादुका आणि नऊ एकत्र पादुका येऊन या भागातील लोकांना दर्शनाचा लाभ या ठिकाणी झाला आहे. आमचे महाराज या ठिकाणी परांडे भाऊ, जंगले माऊली ह्यांचं या ठिकाणी सांप्रदायिक कार्य मोठं आहे. अनेक मंदिरं बांधली, मठाची कामं केली. तसंच विकास नाना फाटे मी सुद्धा भरपूर मंदिरं बांधली आणि विठ्ठल रुक्मिणीची मंदिर बांधली. असं का धार्मिक काम आमचं असल्यामुळं आणि सर्व लोकांना त्याचा लाभ आणि चांगलं काम करण्यासाठी आम्हाला परमेश्वराने खरोखरच ही आम्हाला बुद्धी दिली आणि ह्या भागामध्ये एक चांगलं लोकांचं दर्शनाचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि खरोखरच ह्या कात्रज परिसरातील आणि जांभूवाडी, कवळेवाडी, का गुजरवाडी, निंबाळकरवाडी, बालाजीनगर, कात्रज ह्या भागातले नागरिक अतिशय आनंदी झालेत की असा एक क्षण की नऊ पादुका एकत्र येऊन त्या ठिकाणी नऊ पादुकांचा लाभ ह्या सर्व कुटुंबांना होणार आहे. तर असे ह्या असे कार्यक्रम आम्ही नेहमी करत असतो. विकास नाना फाटे आम्ही या ठिकाणी कार्यक्रम करत असतो. नारायणपूरला त्यांचं का, कार्य मोठं आहे आणि तसंच माझं सुद्धा आमचं गुजरात निंबाळकरवाडीला त्या ठिकाणी मठ आहे, राजस्थानला मठ आहे, मंगलोरला कदली मठ कदली मठ आहे. नाथ संप्रदायामध्ये आम्ही भक्ती करतो. पंढरीच्या वारीमध्ये वारकऱ्यांची सेवा करतो, पांडुरंगाची सेवा करतो. सर्व क्षेत्रामध्ये एक धार्मिक कार्य आमचं भरभरून असतं आणि त्या कार्यात आणि आपले महाराजांच्या कार्यामध्ये आम्ही परांडे भाऊंच्या कार्यामध्ये आम्ही सतत सामील असतो आणि त्यांचीच प्रेरणा देऊन आम्ही या ठिकाणी असं कार्य करतो. त्यांचा मोठा आशीर्वाद आमच्या पाठीमागे आहे आणि अशा ह्याच्यामध्ये आज एक मोठा आनंद उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे आणि याचा आनंद सर्वांनी लाभ घ्यावा असं मी सर्वांना विनंती.